काँग्रेस नेते आमदार विक्रम सावंत यांचे निकटवर्तीय नेते सरदार पाटील यांचा संजयकाका पाटील यांच्या प्रचार मोहिमेत प्रवेश. तालुक्यात संजयकाका पाटील यांची कामाची केली सुरुवात. स्वतः संजयकाका पाटील, सौ ज्योतिताई पाटील, संजयकाका पाटील, वैष्णवीताई पाटील, प्रभाकर पाटील हे प्रचार मोहिमेत आघाडीवर आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित सर्व संस्था आणि संघटनांचे कार्यकर्ते प्रचाराला गती देत आहेत. त्यामुळे सर्वत्र संजयकाका पाटील यांच्या प्रचाराचं वातावरण निर्माण झालं आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघातील दुष्काळग्रस्त भागात पाणी पोहोचवण्यासाठी संजयकाका पाटील यांनी केलेलं काम, रेल्वे मार्गाचं रुंदीकरण, विद्युतीकरण तसंच SANGLI मिरज रेल्वे स्टेशनचे आधुनिकीकरण, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना राबवण्यासाठी केलेले प्रयत्न यांची माहिती प्रचार मोहिमेत दिली जात आहे. त्याचवेळी केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंच सरकार पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी संजयकाका पाटील यांनाच विजयी करा असं आवाहनही करण्यात येत आहे. संजयकाका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक करायची अशा निर्धाराने सर्व कार्यकर्ते प्रचाराच्या कामात मग्न झालेले आहेत. शेवटच्या टप्प्यातील प्रचार आता गती घेत आहे.
आमची इच्छा काका काँग्रेसलाच मतदान करायची इच्छा होती, कारण का की महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या हाताला चिन्हात असावं आमची अपेक्षा होती, पण तसं काय घडलं नाही. त्यामुळे आम्ही आज भला आज काँग्रेस पक्षामध्ये जरी काम करतो, काँग्रेस पक्षामध्ये आम्ही राहणार आहे, काँग्रेस पक्ष कुठेही सोडून जाणार नाही, पण एक विकासाची भूमिका म्हणून आम्ही आमच्या गावाच्या वतीनं पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला पाठिंबा देतो. कारण का?
Bureau report, SBN Marathi, Sangli.